आमदार क्षीरसागर यांच्या गाडीवर पोलीस हे स्टिकर शिवसेना ठाकरे गटाची टीका कोल्हापुरातील शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या एम ए शून्य नऊ एफ वाय सदती चौऱ्याऐंशी या काळ्या स्कॉर्पिओ गाडीवर पोलीस असे स्टिकर लावून ती शहरात फिरवली जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे पक्षाचे जिल्हाप्रमुख रवी किरण इंगवले यांनी केला आहे खाजगी गाडीवर शासकीय स्टिकर वापरणे मोटर वाहन कायद्यानुसार गुन्हा असूनही पोलिसांनी कारवाई न करणे म्हणजे डोळेझाक केले असल्याचं त्यांनी म्हटलंय अशा गाड्यांचा वापर खंडणी वसुली तस्करी किंवा गैरव्यवहारांसाठी होऊ शकतो असा इशारा त्यांनी दिला आहे तर सत्तेचा गैरवापर करणाऱ्या लोकप्रतिनिधींना जनता आणि शिवसेना सडेतोडी उत्तर देईल पोलिसांनी लवकरात लवकर या गाडीवर कारवाई करावी अन्यथा शिवसैनिक दिसेल तिथेही गाडी अडवतील आणि हिंमत असेल तर राजेश क्षीरसागरांनी ती गाडी शिवसैनिकांच्या ताब्यातून सोडून दाखवावी असा आव्हान रवी किरण इंगवले यांनी पत्रकार परिषदेत दिलेला आहे राजेश शिरसागर यांच्या स्वतःच्या ताब्यामध्ये सदतीस चौऱ्याऐंशी ही गाडी फिरते स्कॉर्पिओ ती गाडी कोल्हापूर शहराचे लोकप्रतिनिधी राजेश क्षीरसागर यांच्या नावावर हो आहे या माझा मूळ उद्देश आणि मूळ प्रश्न आहे कि या गाडीला राजे ही गाडी राजे आहे राजेश क्षीरसागरांच्या नाव ही गाडी राजेश क्षीरसागर स्वतः त्यांच्या ताफ्यामध्ये वापरतात आणि त्या गाडीला त्यांनी पोलीस नावाचा बोर्ड लावलेला आहे पोलीस हा इंडियन पिनल कोड अनुसार शंभर टक्के गुन्हा आहे यांनी जो गुन्हा केलेला आहे तो स्वीकारावा पोलीस प्रशासनाने आजपर्यंत ही गाडी किती वर्ष फिरली कुठं कुठं फिरली या गाडीतून कोणते कौन, कोणते गुन्हे झालेत का या गाडीतून कुठे दरोडा घातला गा, का या गाडीतून कुठे खन्नी वसूल केली का पोलीस लिहिलेले बोर्ड लावून याची चौकशी पूर्णपणे करावी राजेश क्षीरसागर यांनी जो गुन्हा केलेला त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि त्यांच्या त्यांचा तापा ताबडतोब काढून घेऊन त्यांना पदभार मुक्त करावं हे त्यांची पात्रता राहिलेली नाही कोल्हापूर शहराचे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे राजे क्षीरसागर नावाचे नवीन आका तयार झालेले आहेत आणि त्या आकाला राज्य सरकार पोचतं का राज्य सरकार प्रोटेक्शन देतं का हा प्रश्न आहे माझा राज्य सरकार उत्तर देऊ शकत नाही कारण मी कागदोपत्री बोलतो मी पुराव्यानिशी राजेश क्षीरसागर यांच्यावर आरोप केलेला आहे त्या आरोपाचं ते खंडन करू शकत नाहीत भारतीय संविधानानुसार स्वतःची प्रायव्हेट गाडी मी ताब्यामध्ये वापरू शकतो पण पोलीस नावाचा बोर्ड लावायची परवानगी मलाच नव्हे या भारत देशात कोणालाही नाही आणि ह्या महाशयने तोतया या पोलिस हो व्हायचं केला तर एक त्यांचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण करून घेतलेलं राजे क्षीरसागर नावाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आता सध्या तोते या पोलीस म्हणून फिरत आहेत आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी राज्य शासनास विनंती वजा सूचना ताबडतोब यांच्यावर आक्षेप काय घेता सांगा घेत नसाल तर आम्हाला कोर्ट मेटर ऑफ पर्याय आहेच आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं राजकारण चालणार असेल समाजकारण तुमचं चालणार नसेल तर आम्ही तेही स्वीकारतो पण शिवसेनेच्या माध्यमातून ही गाडी जिथं जिथं दिसेल जर पोलीस लिहिलेली गाडी आम्हाला दिसली तर शिवसैनिक सगळेजण ह्या गाडीच्या आडवे येणार आणि ही गाडी आम्ही आमच्या ताब्यात घेणार राजे क्षीरसागरांच्यात हिंमत असेल तर शिवसैनिकांकडून ती गाडी पुन्हा काढून ठेवतात